नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे सुनेत्राताई, अशी घाई बरी नव्हे. मित्र हो, सुनेत्रा पवार, उपमुख्यमंत्री अजित पवार यांची पत्नी, शरद पवार यांची स्नुषा, या राज्यसभेवर जवळजवळ बिनविरोध निवडून आल्यासारख्याच आहेत. काल त्यांनी आपलं नामांकन पत्र दाखल केलं आणि त्यांना प्रतिस्पर्धी असं कोणीच पुढे न आल्यामुळे त्यांचं एकच नामांकन पत्र तिथे आहे आणि म्हणून त्या बिनविरोध निवडून आल्यासारख्या आहेत. त्या लोकसभेच्या सदस्य होणार होत्या, त्यासाठी त्यांनी निवडणूक लढवली प्रत्यक्ष नणंदेच्या विरुद्ध आणि अतिशय आक्रमक बाप से बेटी सवाई अशा धाटणीच्या सुप्रिया सुळे यांच्या विरुद्ध त्यांनी निवडणूक लढवली, त्यात त्या पराभूत झाल्या. आता त्या राज्यसभेच्या सदस्या म्हणजे खासदार होणार आहेत. त्यांचं मनपूर्वक अभिनंदन. पण राष्ट्रवादीचा हा निर्णय त्यांना उभं करण्याचा मला फारसा पसंत पडलेला नाही. अशा वाईट प्रथा पडू नयेत असं मला वाटतं. आणि लोकशाही घटना मोदींकडून धोक्यात येणार आहे अशी जी एक भूमिका हवा उठवण्यात येत आहे ती बरोबर नाही असं ज्यांना ज्यांना वाटतं त्यांनी बारीक बारीक गोष्टीमध्ये काळजी घ्यायची असते आणि संसदीय प्रथा ज्या चांगल्या आहेत ते पाळण्याचा कसोशीनं प्रयत्न करायला पाहिजे. मला हे का आवडलं नाही, सुनेत्राताई पवार राज्यसभेला उभ्या राहिल्या हे का आवडलं नाही, याची तीन कारणं. एक म्हणजे पवार कुटुंबामध्ये आणि महाराष्ट्राच्या राजकारणात घराणेशाही प्रस्थापित करण्याचा प्रयत्न चूक नकळत किंवा कळत सुनेत्राताईंकडून होते आहे. शरद पवार आहेतच राज्यसभेचे, सुप्रिया सुळे लोकसभेच्या, आता या राज्यसभेच्या होणार, अजितदादा विधानसभेचे आहेतच, पुन्हा त्या युगेंद्रला विधानसभेच्या निवडणुकीत उभं करायचं चाललेलं आहे आणि पार्थला राज्यसभेवर जायची इच्छाच आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये दुसरा कोणीही सत्पात्र, योग्य असा इच्छुक असा कार्यकर्ता नाही का? जे काही ज्ञान आहे, जे काही कार्यकौशल्य आहे, जे काही परिपक्वता, राजकीय प्रगल्भता आहे ती पवार घराण्यातच आहे, असं काही आहे का? मग राष्ट्रवादी आता पंचवीस वर्ष पूर्ण झाली, राष्ट्रवादीमध्ये असे पंचवीस कार्यकर्ते असे तयार पाहिजेत की कोणालाही सांगितलं तो राज्यसभेचा सदस्य हो, तर राज्यसभेच्या सदस्याची जी कर्तव्य असतात ती पार पाडणारा तो समर्थ सक्षम असला पाहिजे. त्यासाठी पवार घराण्याकडेच वारंवार जाण्याची आवश्यकता का पडते? आणि पवार घराण्यातल्या लोकांनी सुद्धा विधानसभा, लोकसभा, राज्यसभा सभासद व्हायला हरकत नाही, पण त्यांनी आपण केवळ पवार घराण्याचे आहोत एवढं एवढ्या एकाच लक्षणावर हक्क सांगू नये. मग ते आरक्षण असं केंद्रित केल्यासारखं होतं. आपण म्हणतो ना की ब्राह्मणांनी सगळं ज्ञान आपल्याकडे केंद्रित केलं आणि बहुजन समाजाचं वाट लावली, बहुजन समाजाची, त्यांना अंधकारात ठेवलं. मग राजकारणात तुम्ही तेच करताय, सगळं राजकारणातली जी सत्ता आहे ती पवार घराण्याकडे केंद्रित करताय. हे एक कारण की घराणेशाही नको, जो सक्षम उमेदवार असेल त्याला ओपन कॉन्स्टिट्युएन्सी पाहिजे, आरक्षक असं काही नको. आता याच्यावर प्रतिवाद काही लोक असं करतील ज्यांना हे मत पसंत पडणार नाही, ते म्हणतील अहो पण आता ते शरद पवारांपासून वेगळे झालेत, त्यामुळे शरद पवार काय करतात हा प्रश्न अगदी वेगळा. अजित पवारांच्या घराण्यात राष्ट्रवादीमध्ये अजित पवारांच्या दोघेच आहेत, अजित पवार आणि सुनेत्राताई, त्यामुळे तशी काही घराणेशाही होत नाही असं काही लोक म्हणतील. माझं त्याला उत्तर असं आहे की खरोखर ते वेगळे झालेत का? काही राजकीय गणितानुसार, काही राजकीय सोयी गैरसोयीनुसार अजित पवार हे शरद पवारांपासून वेगळे झालेत. वेगळेपण हे विचारामध्ये असतं. अजित पवारांनी आत्ताच भाषण केलं एक आणि तिथे सांगितलं की आमचा जो ध्येयवाद आहे राष्ट्रवादी काँग्रेस स्थापन झाली तेव्हाचा, तो काही आम्ही बदललेला नाही. तो काय आहे तर शाहू, फुले आणि आंबेडकर ही आमची दैवत आहेत. या दैवतांना आम्ही काही कुठल्याही प्रकारे आम्ही त्यांच्यापासून दूर गेलेलो नाही, हीच आमची दैवत आहे. आता या दैवता ही दैवत असण्याला कोणाचाही आक्षेप नाही, ही तीन मोठीच माणसं होती यात काही शंका नाही. पण तुम्ही खरोखर पवारांपासून वेगळे झालाय असं जर तुम्हाला शरद पवारांपासून वेगळे झालाय असं दाखवायचं असेल तर शाहू फुले आंबेडकर या तीन दैवतांच्या घोषणेचा पवारांनी जो अर्थ लावला आणि त्यानुसार राजकारण केलं त्यापेक्षा वेगळं राजकारण आपण करतोय असं अजित पवारांनी दाखवायला पाहिजे. कसं आहे पहा की शाहू फुले आंबेडकर यांच्या मागे पार्श्वभूमी काय आहे? महाराष्ट्राचा जो राष्ट्रवाद आहे, महाराष्ट्राचा जो धर्म आहे तो लोकमान्य टिळक, शिवाजी, पे पहिला बाजीराव, माधवराव पेशवे, महादजी शिंदे, दत्ताजी शिंदे, खंडोबल्लाळ अशी ती परंपरा आहे. ती लोकमान्य टिळकांपर्यंत येते. लोकमान्य टिळकानंतर ती परंपरा खंडित होते आणि मग ब्राह्मण ब्राह्मणेतर वाद सुरू होतो. लोकमान्य टिळकांच्या काळात सुद्धा मर्यादित स्वरूपात तो होता, पण तो अत्यंत मर्यादितच होता, कारण लोकमान्य टिळकांना तो वाद नको होता. महाराष्ट्रातल्या अनेक लोकांना तो वाद हवा आहे. जातीभेद अमुक तमुक हे सगळं ब्राह्मणांनी निर्माण केलं. याला अपवाद आहे सावरकरांचा. सावरकर हे समाजसुधारक आहेत, पण त्यांच्या समाजसुधारणांमुळे दोन वर्गामध्ये भांडणं लागत नाहीत, उलट आपण एक आहोत सगळे, हा एक एकात्मतेचा भाव सावरकरांच्या सामाजिक सुधारणेतून निर्माण होतो. तो शाहू फुले आंबेडकर. आता शाहू फुले आंबेडकर यांचं खरं काय स्वरूप आहे ते सांगतात का शरद पवार? शाहू फुले आणि लोकमान्य टिळक यांचे वेदोक्त प्रकरणावरून मतभेद होते, पण शाहू फुले अरण्यामध्ये कोल्हापूरच्या शिकारीसाठी गेले असताना लोकमान्य टिळकांचं निधन झालं आणि ती बातमी जेव्हा त्यांना कळली त्या शाहू महाराजांनी दुःखोद्गार काढले, अतिशय वाईट झालं असं म्हणाले. तेव्हा त्यांच्या जवळची माणसं म्हणाली, अहो तुमचे तर गंभीर मतभेद आहेत लोकमान्य टिळकांची, मग तुम्ही वाईट झालं असं का म्हणता? शाहू महाराज म्हणाले, ते मतभेद वेगळे. लोकमान्य टिळक हा एकच माणूस आपल्या देशात असा आहे की जो सिंहासारखा ब्रिटिशांशी लढू शकतो. ती ताकद, ते सामर्थ्य आपल्यात नाही. तेव्हा आपला खरा नेता गेला. ही शाहू महाराजांची आठवण का नाही सांगितली जात? कारण टिळक मोठे होतील त्यामुळे. आता फुले, अण्णासाहेब शिंदे जे केंद्रामध्ये मंत्री होते नगर जिल्ह्याचे, त्यांचे हे उद्गार प्रसिद्ध आहेत की महाराष्ट्रातल्या एकाही राजकीय पक्षांनी आणि एकाही नेत्यानं फुल्यांचं जे काही तत्त्वज्ञान आहे, सुधारणा आहेत, त्या कार्यवाहीत आणल्या आहेत. सगळे नावापुरता फुल्यांचा उल्लेख करतात.
फुल्यांचे विचार कोणालाही नको आहेत हे अण्णासाहेब शिंद्यांचं मत आहे. आणि आंबेडकर आंबेडकर गांधी युग हे तमोयुग आहे असं म्हणाले, हे अजित पवारांना मान्य आहे का? मग आता काही लोक मला असं म्हणतील, अहो संघाला तरी हे मान्य आहे का, भाजपला तरी हे मान्य आहे का? मी त्यांना उत्तर असं देईन की संघ आणि भाजप गांधींपुढे हात जोडून उभे राहतात हे खरं आहे. त्यांच्या कृती या गांधीवादाला अनुरूप नसतात, त्यांच्या कृती या सावरकरवादाला, गोळवलकरवादाला, हेडगेवारवादाला अनुरूप असतात. राम आणि कृष्ण यांना पसंत पडतील अशाच कृती ते करतात. तसं अजित पवारांनी सांगावं की आपण गांधीवादी आहोत का, असलो तर गांधीवाद आणि सावरकरवाद याच्यामधला सावरकरवादाविषयी त्यांचं काय मत आहे, तर शरद शरद पवारांपासून आपण वेगळे आहोत असं त्यांना दाखवायचं असेल तर अजित पवारांना तोंड उघडावं लागेल, मन मोकळेपणानं एकदा सगळ्यांशी बातचीत करावी लागेल आणि आपण पवारांपासून खरंच किती वेगळे आहोत हे त्यांना सांगावं लागेल. आता तिसरा माझा आक्षेप काय आहे पहा, राज्यसभेच्या जागा ह्या का निर्माण झाल्या हो, त्याची तीन चार कारणं आहेत. राज्यसभेच्या जागा या लोकसभामध्ये कसं असतं, आखाड्यामध्ये उतरून दंड थोपटून मांड्या थोपटून आव्हान देत अशी ती उघड उघड एक स्पर्धा असते, जीवघेणी स्पर्धा. हे ज्यांना झेपणार नाही त्यांच्यासाठी राज्यसभा आहे. राज्यसभा दुसरी कशासाठी आहे, तर विविध क्षेत्रातले जे बुद्धिमान लोक आहेत, ज्यांचं कर्तृत्व सिद्ध झालेलं आहे आणि ज्यांना समाजाला काहीतरी द्यायचं आहे, ते स्वतःहून लोकसभेला उभे राहणार नाहीत. मग सरकार त्यांना नेमतं किंवा त्यांची निवड होईल अशी परिस्थिती निर्माण करतं आणि मग त्यांच्या ज्ञानाचा फायदा तो देशाला होतो राज्यसभेतल्या त्यांच्या वक्तृत्वामुळं. तिसरं आहे की ज्येष्ठांसाठी ते आहे. पक्षातले अनेक कार्यकर्ते असे असतात की जे ज्येष्ठ होतात आणि त्यांना लोकसभेची निवडणूक लढवण्यासारखी परिस्थिती नसते. मग त्यांच्या ज्ञानाचा, त्यांच्या संघटना कौशल्याचा, त्यांच्या राजकीय परिपक्वतेचा देशाला लाभ व्हावा म्हणून राज्यसभा निर्माण झालेली आहे. सुनेत्रा पवार या तिन्ही कसोट्यांमध्ये कुठेही बसत नाहीत. त्या कोणत्याही अशा एका विशिष्ट क्षेत्रामध्ये त्यांनी काही फार मोठं कर्तृत्व गाजवलं आहे म्हणून त्यांना नेमलं पाहिजे असं नाही. त्या वयानं सुद्धा तशा ज्येष्ठ नाहीत त्या अजूनही, आणि लोकसभेला त्या उभ्या राहिल्या होत्या.
लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मला सुनेत्राताई पवार यांच्याविषयी मुद्दाम सांगायचं आहे, त्यांनी एकही उक्ती किंवा कृती अशी केली नाही प्रचारात की ज्यामुळे त्यांच्याविषयी मत प्रतिकूल होईल. आपल्याविषयी मत प्रतिकूल त्यांनी होऊ दिलं नाही. हा इथं हा त्यांचा मोठेपणा आहे, त्यांची सभ्यता आहे, ही त्यांची प्रगल्भता आहे. त्यांचे सासरे शरद पवार त्यांना बाहेरचे म्हणाले, मुलगी ही घरातली आहे, सून ही कितीही रममाण झाली, समरस झाली कौटुंबिक सौख्याशी, तरी ती बाहेरची. ही पवारांची धक्कादायक व्याख्या आहे. पण तरी देखील सुनेत्रा पवार यांनी पवारांविषयी एक वाईट शब्द काढला नाही, ही त्यांची सभ्यता आहे. त्यामुळे सुनेत्रा पवार यांच्याविषयी मला काही म्हणायचं नाही, त्या चांगल्याच आहेत. फक्त मला एवढंच म्हणायचं आहे की राज्यसभेची जागा ही का निर्माण केली त्या व्याख्येत सुनेत्रा पवार तशा बसत नाहीत. पण आता त्यांची निवड झालेली आहे, त्यामुळे त्यांचं अभिनंदन. फक्त प्रश्न एवढाच आहे की अशा प्रथा पडू नयेत, हे वारंवार होऊ नये. आणि अजित पवारांनी याच्यातून एक शिकलं पाहिजे. अजित पवार आणि सुनेत्रा दोघांनाही, सुनेत्रा पवारांनाही शिकायचं आहे की आता राज्यसभेत तुम्ही नुसत्या बसणाऱ्या मौनी सभासद होऊ नका, तुम्ही खरोखर काहीतरी महाराष्ट्राचं ज्यात हित साधलं जाईल, कल्याण होईल महाराष्ट्राचं, असं काहीतरी अभ्यास करून वक्तृत्व करा. आणि अजित पवारांवर हे दायित्व आहे की आपण शरद पवारांपेक्षा वैचारिकदृष्ट्या, आणि शरद पवार शाहू फुले आंबेडकर म्हणतात त्याच्यापेक्षा वेगळ्या अर्थानं, मी शाहू फुले आंबेडकर म्हणतो तेव्हा मी टिळक नाकारत नाही, मी सावरकर नाकारत नाही, हे अजित पवारांना सांगावं लागेल असं मला सुचवावं असं वाटतं. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.